गोकुळच्या दूध संकलनासाठी संचालक थेट रस्त्यावर. कोल्हापूर जिल्ह्यात गेले 8 दिवस अतिवृष्टीमुळे महापुराची तीव्रता वाढली असून अनेक मार्ग पाण्याखाली गेल्याने गोकुळच्या दूध संकलनावर परिणाम झाला आहे. आज सकाळी राशिवडे परिसरात रस्त्यावर पुराचं पाणी आल्याने दूध वाहतूक करणाऱ्या गाड्यांची वाहतूक सुरळीत करण्यासाठी गोकुळचे संचालक प्राध्यापक किसनराव चौगले थेट रस्त्यावर महापुराच्या पाण्यात उतरल्याचं दिसून आलं. धरणाचा तालुका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राधानगरी तालुक्यात बहुतांश बंधाऱ्यावर पुराचं पाणी आल्याने अनेक रस्ते बंद आहेत. परिणामी काही गावातील दूध संकलन ठप्प झाले. दूध संकलनाची वाहने पर्यायी मार्गाने गोकुळ प्रकल्प आणि चिलिंग सेंटरना पाठवण्याचे काम गोकुळच्या संकलन विभागाचे अधिकारी आणि सुपरवायझर करत आहेत. आज सकाळी राशिवडे ते परिते बंधाऱ्याच्या दरम्यान महापुराचे पाणी रस्त्यावर आल्याने दूध वाहतुकीच्या गाड्यांना अडथळा आला. गोकुळचे संचालक प्राध्यापक किसनराव चौगले यांनी संकलन विभागाचे अधिकारी आणि सुपरवायझर यांच्या समवेत त्या ठिकाणी जाऊन दूध वाहतुकीचे टेम्पो सुरक्षितपणे पुरातून मार्गस्थ करण्याचं नियोजन केलं. यावेळी त्यांच्यासोबत सहाय्यक दूध संकलन अधिकारी राजेंद्र चौगले, मुकुंद पाटील, सुपरवायझर निलेश पाटील, सतीश पोवार, अतुल पाटील यांचा समावेश होता. यावेळी गोकुळचे संचालक प्राध्यापक किसनराव चौगले बोलताना म्हणाले, पूर्वी शेतीला जोडधंदा म्हणून केला जाणारा दुग्ध व्यवसाय आता बहुतांश शेतकऱ्यांचा मुख्य व्यवसाय बनला असून पूर परिस्थितीत दूध घरात राहिल्यास शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे पूर परिस्थितीतून मार्ग काढत जास्तीत जास्त दूध संकलन करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा गोकुळचा प्रयत्न सुरू आहे. संचालक प्राध्यापक किसनराव चौगले सर यांनी तत्परतेने दिलेल्या आधाराबद्दल आणि दूध संकलनासाठीच्या तळमळीबाबत दूध उत्पादक शेतकरी आणि वाहनधारकांच्याकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. राशिवडेहून Dudhasakhar News9साठी मुख्य संपादक महेश पाटील आणि कार्यकारी संपादक अविनाश तराळ सर.